नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रामनवमी या सणाविषयी मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रामनवमी. रामनवमी हा हिंदूंचा महत्त्वाचा सण आहे. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मग्रंथानुसार प्रभू श्रीराम यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी या दिवशी झाला असल्याने हा दिवस रामनवमी म्हणून ओळखला जातो.
या दिवशी श्रीरामांची पूजा करून विविध कार्यक्रमांचे आयोजन करून त्यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. रामायणाचे पठण केले जाते. मंदिरे सजवली जातात. भजन कीर्तनं केली जातात. श्रीराम जन्मभूमी असलेल्या अयोध्येत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी सर्वत्र रथयात्रा, शोभायात्रा काढली जाते.
रामनवमी हा सण सत्य, आचार व न्यायाच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो. श्रीरामांचे हे सर्व गुण आपल्या जीवनात आपल्याला शिकवतात की आपण अत्यंत कठीण परिस्थितीतही सत्याच्या मार्गावरच चालले पाहिजे. प्रभू श्रीराम हे सत्य, नीतिमत्ता आणि न्यायाचे प्रतीक मानले जातात.
त्यांच्या जीवनातून आपल्याला चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. रामनवमी हा सण श्रद्धा आणि भक्तीचा सण आहे. हा सण सर्वांनी भक्तिभावाने आणि आनंदाने साजरा केला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.